एक तगडा कुस्ती लागते आता, नोंद घ्या. विवेक खोसे हात वरती, श्रीनाथ धनगर हात वरती. कुस्ती लागली. कमी दिवसामध्ये जास्त प्रगती केलेला खोसे, त्याच्या रक्तातच नाही त्याच्या घरातच कुस्ती लागते. त्या खोशेच्या घरामध्ये चांगला कुस्तीचा वारसा.
वरून लपेट, रेड हेड, हात लॉक करत राहा, हात लॉक करत राहा, वापर करत राहा. चल पुढे चल, तिथून एक तरी.
थोड्या दिवस अजून चांगली तयारी केली तर दोघं सुद्धा महाराष्ट्राला धुमाकूळ घालू शकता. दरम्यान कुस्ती बाहेर विसर झाली, दोन्ही पैलवान आतमध्ये आले. पुन्हा कुस्ती समोरासमोर. रेड सहा, रेड झिरो, ब्ल्यू सहा.
धक्का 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 नाही, काय नाही, पक्की नाही. कर, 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 जाते जाते जाते. उठ, पाय उभा कर. दाब, दाब, इकडून ये, अलीकडून.